समर्थ घरी येण्यासाठी सोपे उपाय. स्वामी समर्थ महाराज करुणामयी आहेत. ते भक्तांच्या हाकेला उत्तर देतात. त्यांना घरी आणण्यासाठी मोठे विधी आवश्यक नाहीत. फक्त श्रद्धा, भक्ती आणि सत्कर्म पुरेसे असते. घरातील स्वच्छता आणि देवघर. सर्वप्रथम घर स्वच्छ ठेवा. स्वच्छता हीच देवपूजेची पहिली पायरी आहे. दररोज घरातील देवघर स्वच्छ करा. थोडे पाणी शिंपडा. कपूर किंवा धूप लावा. याने जागेचे वातावरण पवित्र होते. घराच्या ईशान्य दिशेला देवघर असेल तर उत्तम. त्या ठिकाणी स्वामी समर्थांची फ्रेम किंवा छोटा विग्रह ठेवा. प्रतिमा स्वच्छ आणि साधी असावी. जिथे ठेवता तिथे अव्यवस्था नसावी. प्रतिमेभोवती साधी फुले किंवा फुलांची माळ ठेवा. 2. नामस्मरण आणि जप. रोज सकाळी उठल्यावर स्वामी समर्थांना नमस्कार करा. हात जोडून श्री स्वामी समर्थ असे तीनदा म्हणा. हे नामस्मरण अत्यंत प्रभावी आहे. नामस्मरणाने मन शांत होते आणि घरात सात्विक ऊर्जा वाढते. सकाळी किमान 5 मिनिटे जप करा. श्री स्वामी समर्थ असा साधा जप पुरेसा आहे. वेगाने नाही, सावकाश म्हणा. प्रत्येक मंत्रात भाव असू द्या. 3. नित्यपूजा आणि गुरुवारचे महत्त्व. संध्याकाळी छोटा निरंजन लावा. निरंजन लावताना स्वामी समर्थ महाराज की जय म्हणा. याने घरातील नकारात्मकता कमी होते असे मानले जाते. धूप किंवा अगरबत्तीही लावू शकता. गुरुवार स्वामींचा दिवस मानला जातो. गुरुवारी घरात साधे सात्विक अन्न बनवा. उपवास न करता फक्त सात्विक राहिले तरी चालते. त्या दिवशी स्वामींचे स्तोत्र किंवा अष्टक वाचा. 5 मिनिटे जरी वाचले तरी चालते. 4. सेवा आणि सत्कर्म. स्वामी समर्थांची कृपा मिळवण्यासाठी सेवा आवश्यक आहे. एखाद्या गरजू व्यक्तीला अन्न द्या, कपडे द्या, मदत करा. नाव न सांगता मदत करा. दुसऱ्याला आनंद देणे म्हणजे स्वामींची सेवा. ही सेवा मनापासून करा. बदल्यात काय मिळेल याची अपेक्षा ठेवू नका. 5. शांत आणि सात्विक वातावरण. घरात भांडणे कमी ठेवा. अशांत वातावरणात देवत्व टिकत नाही. शक्य तेव्हा साधे आणि प्रेमाने बोला. एकमेकांवर राग धरू नका. मन स्वच्छ असेल तर देव सहज प्रकट होतो. 6. स्वामी चरित्र वाचन आणि जल अर्पण. रोज काही वेळाठी स्वामी समर्थ चरित्र वाचा. कथा साध्या आणि प्रेरणादायी आहेत. यातून श्रद्धा वाढते आणि मनाला चांगले विचार मिळतात. स्वामी समर्थांना जल अर्पण करा. एक छोटा तांब्या ठेवा. स्वच्छ पाणी भरा. प्रत्येक सकाळी ते बदलून टाका. हा उपासना मार्ग साधा आणि प्रभावी आहे. 7. मंदिर भेट. जर शक्य असेल तर महिन्यातून एकदा स्वामी मंदिरात जा. प्रसाद घ्या. नमस्कार करा. जिथे स्वामींची ऊर्जा अधिक असते तेथे मनाला शांती मिळते. 8. सारांश. सर्वात महत्त्वाचे म्हणजे श्रद्धा ठेवा. स्वामी समर्थ म्हणतात, भक्ती ठेवा, भीती कशाची. खरी भक्ती असेल तर स्वामी स्वतः कृपा करतात. घरात शांती, समाधान आणि आनंद वाढतो. हे उपाय साधे आहेत. कोणत्याही खर्चाची गरज नाही. भक्ती, साधेपणा आणि चांगले कर्म हेच स्वामींच्या कृपेचे खरे मार्ग.
श्री स्वामी समर्थ.